गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
गोरेगाव शहर व ग्रामीण विभागात गौरी व 5 दिवसांच्या बाप्पांना भाविकांकडून भक्तिमय वातावरणात निरोप. माणगाव तालुक्यात गोरेगाव शहर परिसर व ग्रामीण भागात मंगळवारी संध्याकाळी गणेश भक्तांकडून 5 दिवसांच्या गणपती व गौराईला भावपूर्ण निरोप देण्यात आले. गेल्या 5 दिवसांपासून लाडक्या बाप्पा व गौराईचं मनोभावे पूजा अर्चना करून लाडक्या बाप्पा व गौराईची सेवा करून 5 दिवसांच्या पाहुणचारानंतर लाडक्या बाप्पा व गौराईची भक्ती व आरती करून गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या अशा जयघोष करत गोरेगाव शहर व परिसरातील ग्रामीण भागात गणेश भक्तांकडून पारंपरिक पद्धतीनं ढोल ताशांच्या गजरात लेझिम खेळत मिरवणूक काढून 5 दिवसांच्या लाडक्या बाप्पा व गौराईला भाविकांकडून मोठ्या उत्साहात भावपूर्ण निरोप देण्यात आले. दुपारनंतर विसर्जनाला सुरुवात झालेली होती. भाविकांमध्ये खूप उत्साह पाहायला मिळाला. गोरेगाव शहर तसेच ग्रामीण भागातील टोळ, केस्तुली, नांदवी, पुरार, मढेगाव, वाकी, हुर्डी, कुशेडे व इतर अनेक गावातील गणेश भक्तांकडून 5 दिवसाच्या गणपती व गौरीची पूजा अर्चना करून आरती उतरून भावूक गणेश भक्तांकडून भक्तिमय वातावरणात विसर्जन करण्यात आलं. यावेळी गोरेगाव शहर व ग्रामीण भागात ठिकठिकाणी 5 दिवसांच्या गणपती व गौरीला निरोप देण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी होती. बाप्पांना निरोप देताना गणेश भक्तांच्या डोळ्यात अश्रू, ओठांवर बाप्पांच्या जयघोषाचा गजर होता. गणपती विसर्जनच्या वेळी गोरेगाव शहर व ग्रामीण भागात अनेक ठिकाणी गोरेगाव पोलिसांचा कडक बंदोबस्तही पाहायला मिळाला. तसेच काही दिवसापूर्वी गोरेगाव येथील गणपती घाटाकडे जाणाऱ्या रस्त्यावर साचलेल्या कचऱ्यासंदर्भात सोशल मीडियावर चर्चेचा विषय ग्रामपंचायत गोरेगावकडून मार्गी लावण्यात आला. गणेश भक्तांसाठी विसर्जन घाटाकडे जाणारा रस्ता स्वच्छ व दुर्गंधीमुक्त उपलब्ध असल्याचे यावेळी पाहायला मिळालं. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.